नमस्कार. फायनली मीराच्या दुकानावर आता नाईलाजास्तव पंकजला नोकर म्हणून काम करावं लागतं. आता पंकज तिथे अशा पद्धतीने काम करत असतो की विचारून सोय नाही. तो तर असंच चित्र निर्माण करत असतो की या दुकानाचा मालकच मीच आहे. येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक गिरायकासमोर तो अशा पद्धतीने उभा राहतो की जणू मीरा त्या दुकानाची नोकर आणि हा मालक. मीरा पंकजला म्हणत असते, अय पंकज, तो वरचा पुष्पगुच्छ दिसतोय का? काढ लवकर तो आणि त्याला स्वच्छ फडका मार आणि दे गिरायकाला. त्यावर पंकज म्हणत असतो, काय तो पुष्पगुच्छ वरून मी काढू? त्यावर मीरा म्हणत असते, हो, या दुकानात हेल्पर तूच आहेस ना, तूच काढणार ना मग? त्यावर आता पंकजचा नाईलाज होतो आणि पंकज मीरा सांगेल ते काम करत असतो. तेवढ्यात आपण पाहतोय आता तो गिरायक म्हणत असतो, तुमचा हा हेल्पर खूपच पॉश दिसतोय. त्यावर मीरा म्हणत असते, हो, ॲक्च्युली तो हेल्पर नाहीच आहे, तो आमच्या घरातील एक सदस्य आहे. पण कसं आहे ना, त्याच्यावर एक शिक्षा सुरू आहे, त्याने एक चूक केला ना म्हणून. त्यावर तो कस्टमर म्हणत असतो, हो शिक्षा, आणि तीही घरातल्या व्यक्तीला? त्यावर पंकज म्हणत असतो, ए what do you do in it condition? त्यावर लगेचच आता तो कस्टमर म्हणत असतो, काय बोलतोय हा? त्यावर मीरा म्हणत असते, कसा आहे ना, तो इंग्लिशचा माकड आहे, त्यामुळे तो कधी काय बोलेल काय सांगता येत नाही, तुम्ही या विषयावर न बोललेलं बरं. त्यावर लगेचच आता तो कस्टमरला लगेचच बोलत असतो, ए go to the my flower hub. त्यावर मीरा म्हणत असते, पंकज गप्प बस, उगाचच नको ते इंग्लिश झाडू नकोस, अशाने गिरायकांवर विपरीत परिणाम होतोय. त्यावर पंकज म्हणत असतो, आधी तर एक गोष्ट लक्षात ठेव, मी या शॉपचा नोकर नाही आहे, त्यामुळे तू प्रत्येक वेळी ही गोष्ट लक्षात ठेव. त्यावर मीरा मनातल्या मनात बोलत असते, या माकडाकडून मला गोड बोलून काम करून घ्यावं लागणार आहे काय, तसा बी हा भोंदू आहे. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, ओके ओके, मला माहिती आहे तू नोकर नाही आहेस, पण निदान बॉससारखा वागशील तरी. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, हो हो, बॉससारखा वागेन, म्हणजे मी या शॉपचा बॉस. त्यावर लगेचच मीरा म्हणत असते, हो तू या शॉपचा बॉस. आता मीराने त्या दुकानाचा बॉस काही वेळाचं तरी पंकज बनवलं असतं. पंकज लगेचच आता त्या मेन काउंटरवरून जवळ बसतो. मीरा म्हणत असते, हे काय करतोयस तू? तुला बॉस म्हटलं तर डायरेक्ट गल्ल्याच्या आजूबाजूला फिरकू नकोस, कारण माझा तुझ्यावर तितका विश्वास नाही आहे. कधी गल्ल्यातून पाचशे रुपयाची नोट काढशील ना कळणार सुद्धा नाही. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, ए तू काय मला चोर समजतेस का? त्यावर आता मीरा म्हणत असते, चोर समजतेस का हा प्रश्न स्वतःला विचार. काय केलं होतंस तू घरात? कितीदा पैसे चोरले आहेस?
स्वतःच्या आईची अंगठी चोरली आहेस तू, स्वतःच्या वडिलांचे पैसे चोरले आहेस तू, त्याचं काही अजूनपर्यंत खरं कळलेलं नाही आहे आणि तू मला इथे काउंटरवर बसून जास्त पैसे चोरून धक्का देऊ नकोस. त्यावर मात्र पंकज म्हणत असतो, मला तर आता या शॉपवर कामच करायचं नाही आहे, माझ्यावर चोरीचा आळ घेतला गेला आहे. त्यावर मीरा म्हणत असते, गप्प बस, काही बोल नकोस, कधी काय बोलशील तुला काय कळतं का? आणि अशातच आता तिथे सत्या येतो. सत्या बघतो की हा फुसक्या धूमकेतूशी वाद घालत आहे. लगेचच सत्या म्हणत असतो, काय रे, या दुकानाचं शटर बंद करून आत फटके देऊ का तुला? त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, ए सत्या, प्रत्येक वेळेला अशा पद्धतीने दादागिरी करून चालत नाही हा, मी काय तुला घाबरत नाही. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, माहिती आहे मला, तू मला कधीच घाबरत नाही, फक्त तुला फटके दिले का तुला भीती वाटते, हो ना रे? ये ये, आता तुझा हातच आवळतो. त्यावर पंकज मागे जाऊन लपतो आणि अशातच मीरा म्हणत असते, अहो जाऊ दे, आजीने त्याला शिकवलेली शिक्षा तो पूर्ण करत आहे. आणि अशातच आता एक भली मोठी ऑर्डर येते आणि त्या ऑर्डरचं बरचसं काम आता मीराने या पंकजच्या हाती सोपवलेलं असतं. त्याच्यामध्ये बऱ्याचशा हारांना ओवून त्याचे पुष्पगुच्छ हे तयार करायचे असतात. आधी मीराने पंकजला सगळं काही दाखवलेलं असतं आणि लगेचच आता पंकज म्हणत असतो, ठीक आहे ठीक आहे करतो मी. त्यावर सत्या म्हणत असतो, फक्त चारच तास आहेत तुझ्याकडे, या चार तासामध्ये हे काम पूर्ण झालं पाहिजे. जर टवाळक्या केल्यास आणि जर काम अर्धवट राहिलं तर आज रात्रीचं तुझं जेवण बंद, नाही मिळणार तुला. तुला असं वाटत असेल की तुला उद्या डायरेक्ट जेवायला मिळेल, तेही मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. त्यावर पंकज म्हणत असतो, हे काय आता? त्यावर मीरा म्हणत असते, काम कर तू, तुला काम केलं का सगळं काही मिळेल आणि या कामाचे तुला पाचशे रुपये पण मिळतील. त्यावर सत्या म्हणत असतो, काय एवढ्याशा कामाचे पाचशे रुपये? त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, हो डन डन, मी करणार. आता पंकजने ते काम करायला घेतलेलं असतं आणि पंकज पाचशे रुपयासाठी ज्या स्पीडने ते काम करत असतो ते पाहून मात्र सत्या आणि मीरा हसत असतात, कारण पहिल्यांदाच या पंकजला एवढ्याशा कामाचे पाचशे रुपये मिळणार म्हणून तो प्रचंड खुश असतो. आता रात्रीची वेळ असते, पंकजने काम कसं तरी पूर्ण केलेलं असतं आणि अशातच आता पंकज मीराकडे पाचशे रुपये मागत असतो. त्यावेळेला सत्या म्हणत असतो, काय रे धीर नाही आहे का तुला? अजून त्या धुमकेतूला वरून कामाचे पैसे मिळाले नाही आणि तू पैसे मागतोयस. त्यावर आता पंकज म्हणत असतो, मी माझं काम केलंय, मालकीणने मला पैसे देणं आता बंधनकारक आहे. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, वय की नोकरा भेटतील तुला पैसे, काळजी करू नकोस तू. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता मला पैसे हवे. तेवढ्यात आपण पाहतोय आता तिथे निरूपा आलेली असते. निरूपाने नेमकं पंकजचं हे वाक्य ऐकलेलं असतं की पंकज मीराकडे पाचशे रुपये मागत आहे. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, काय गे फुलवाली, माझ्या मुलाचे पाचशे रुपये घेतलेस का तू? त्यावर लगेचच आता पंकजला थेट सत्या म्हणत असतो, सांग की तुझ्या मम्माला कसले पाचशे रुपये घेतलेत म्हणून. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, मम्मा या फुलवानीले माझ्याकडनं पाचशे रुपये नाही घेतले, तर मी माझ्या मेहनतीने पाचशे रुपयाचं काम केलं हिचं, तेच पाचशे रुपये मागतोय मी. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, दे की मग माझ्या मुलाचे पाचशे रुपये, अशी कशी मालकीण तू. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, धुमके तू दे दे पाचशे रुपये दे आणि गंमत बघ. आणि अशातच आपण पाहतोय आता मीराने पाचशेची नोट काढलेली असते. पंकज हात पुढे करायच्या आधीच निरूपाने ते पाचशे रुपये खेचून घेतलेले असतात आणि लगेचच आता ती पाचशे रुपयाची नोट दोन तीनदा उलटी पुलटी करून पाहते आणि म्हणत असते, वा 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 वा, माझ्या मुलाची पहिली कमाई. आणि अशातच आता निरूपा थेट पंकजला म्हणत असते, thank you सोन्या, असंच काम करत राहा, रोज मला निदान पाचशे रुपये तुझ्याकडनं मिळाले ना तरी मी खुश आहे तुझ्यावर. असं बोलून निरूपा तिथून जात असते. पंकज लगेचच म्हणत असतो, मम्मा मम्मा असं काय करतेस ग, अगं पाचशे रुपये मी कमावलेत, निदान त्यातले पन्नास रुपये तू घे, बाकी तर मला दे. त्यावर लगेचच आता निरूपाला काहीतरी ऐकायला येतं. निरूपा लगेचच म्हणत असते, अरे हो पैसे तर तू कमावलेस ना, थांब थांब देते. आणि लगेचच आता निरूपाने थेट स्वतःकडची पन्नास रुपयाची नोट पंकजला दिलेली असते आणि निरूपा म्हणत असते, घे, एवढे तुझ्यासाठी पुरेसे आहेत. आणि अशातच आता थेट सत्या म्हणत असतो, काय धुमके तू आली ना मजा, बरं झालंस मगाशी पंकजच्या हातात पैसे दिले नाहीस, या निरूपाने तर चांगलाच याचा मूड ऑफ केला. आणि अशातच आता पंकज म्हणत असतो, ह्याला काय अर्थ आहे, पाचशे रुपये मी कमवले आणि मम्मा तू साडेचारशे रुपये पूर्ण घेणार, अगं पन्नास तू ठेव, साडेचारशे मला दे, मला माझ्या बायकोला काहीतरी द्यायला पाहिजेत की नाही. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, तुझी बायको आधी का मी आधी, मी तुला लहानाचं मोठं केलं आहे, अजूनही मम्मा मम्मा करतोस तू, त्यामुळे तू माझा विचार आधी करायचा. चल मीरा, हिला दुसरं काहीतरी काम दे. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, मी नाही करणार. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, पंकजने पाचशे रुपये कमवले, त्यातले पाचशे रुपयापैकी साडेचारशे निरूपाने घेतले, हे खरंच योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब.
चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.